गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. सर्वांना सच्चिदानंद स्वरूप परमात्म्याला माझा नमस्कार आहे. आपल्यामध्ये जो असणारा गुण देहरूपात भगवंतानी सहज ठेवलेला आहे, जो गुणात्मक भक्ती आपली असली पाहिजे. आपण कर्मकांडाकडे का वळतो जास्त? तर कर्मकांड हेच सत्य आहे असंच वाटतं, त्याच्या पलीकडे काही न करता देवाला काही लागत नाही, ही पहिली गोष्ट. तो माझ्यात आहे आणि तो ज जणात आहे, सर्वांमध्ये आहे. हा भाव रुजणं, विश्वात्मकता आपल्यात खऱ्या अर्थाने उभी राहणं हा मूळ सूत्र आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आता विश्वात्मके देवी तेने वाकत्य तोषावे, तोषोणी मज द्यावे प्रसायदाना. जेकळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता भूत स्परे पडो मैत्री जीवाची. या ठिकाणी मैत्री सांगितलेली आहे. धर्म कुठला? म्हणजे सगळं मैत्री भाव आहे. त्याच्यात कुठलाच लेपन नाही, विलेपन नाही, कुठला द्वेष, राग, ईर्ष्या काहीच नाही. तो खरा मूळ धर्म आहे. विश्वबंधुत्व म्हणजे विश्वात्मके जो जो आहे तो माझाच आहे आणि मी त्याचा आहे, हा सतत विचार रुजणं, त्या विचारात राहणं ही खरी आत्म अनुभूती आहे. त्या आत्म्याला खऱ्या अर्थाने आत्म्याशी जोडलं पाहिजे आपण. तो दुसरा आत्मा थोडा आहे, एकच आत्मा आहे. तो माझा आणि त्याचा देह काही वेगळा आहे का? एकच देह आहे, पण तरी आपण त्याच्यातला ईर्ष्या द्वेष करतो. हे आपल्यातले जे उभे अवगुण आहेत त्या अवगुणाला काढणं म्हणजे मूळ खरा धर्म आहे. मूळ सूत्र धर्माचं काय? धर्माचा मूळ सूत्र असं आहे का आपण <clears throat> मूळ सूत्र ह्यो आहे का मला ज्या गुणाने धारण केलं पाहिजे तो मूळ धर्म आहे. आपण गुणच धारण करत नाही, आपण अवगुणाला धारण करतो आणि जे नाही त्यांना धारण करून राहून धर्म समजून राहिलो. मूळ सूत्र असं आहे धर्म का जो धर्म कुठलाच भेद नाही, कुठलाच राग नाही, कुठलाच द्वेष नाही, कुठलाच भेद नाही, तो धर्म. सम्यक भाव, आपली सम्यक दृष्टी असली पाहिजे, सम्यक विचार असला पाहिजे. सगळ्या ठिकाणी समदृष्टीने भरलेला हा परमेश्वर आहे. शराशरामध्ये सगळ्यांना आभासारखे आहे, सर्वांना सूर्यासारखा आहे, काय वेगळं आहे? जो धर्मातला विचार आपण मान उभा केलेला आहे तो त्याच्यापेक्षा अलग धर्म आहे. खरा मूळ सूत्र म्हणजे माणसा माणसाने भेटलं पाहिजे, माणसा माणसाने समजलं पाहिजे आणि त्या माणसाशी आत्मभाव आपला असला पाहिजे. आज आपले युद्ध बिद्ध का होतात? तर द्वेष, राग, ईर्ष्या, अहंकार.
त्याच्यामुळे सगळं चाललेलं आहे. माझ्यातला अंतर्मनातसुद्धा युद्ध चालू आहे. हृदयाच ठिकाणी देहरूपात ते क्षेत्रामध्ये सुद्धा युद्ध चालू आहे. त्याच्याबद्दल वाईट, त्याच्याबद्दल ईर्ष्या, त्याच्याबद्दल अवगुण, आता कुठलेही शेर नाही. आता विश्वात्मके, मला विश्वात्मक भाव कसा उभा राहील माझ्यात, मी विश्वात्मके सगळ्या ठिकाणी कसा पाहेल, समदृष्टी भाव कसा पाहेल, सम्यक भाव कसा राहील, सम्यक विचारात मला कसा राहता येईल, याचा चिंतन करणं खरा म्हणजे मूळ सूत्र आहे. ज्या सूत्राला पकडतच नाही आपण त्या सूत्राला न पकडता दुसऱ्या सूत्राला पकडून चालतो. तेव्हा आपण खऱ्या अर्थाने जे मूळ सूत्र आहे त्या सूत्राला पकडणं तो मूळ धर्म आहे. धर्माने कधीच सांगितले नाही का तुम्ही हिंसा करा, तुम्ही अवगुणाकडे जा, असं कधीच सांगितलं नाही. ते गुणात्मक भक्तीकडे असतो. म्हणजे आपण शृंगार भक्तीकडे अडकून पडलेलो आहोत आणि कर्मकांडात अडकलेलो आपण पाहणार आहोत. कर्मकांड करता आपल्या देहरूपातच आपण खऱ्या स्वरूपाला आत्मस्वरूपाला पाहून त्या स्वरूपाशी एकरूप राहिलो पाहिजे. दया, करुणा, प्रज्ञा, जसं गौतम बुद्ध सांगतात का ह्या मूळ सूत्र आहे, त्या सूत्राने आपण वागतच नाही. कृष्ण सुद्धा सांगतात अर्जुनाला, अरे तू कोणाला मारतोस? अज्ञानाला मार. जे खऱ्या अर्थाने अवगुण आहेत त्यांना मारता आला पाहिजे. आपल्या भोवताली असे अनेक गोष्टी आहेत का त्या अवगुणाने माखलेल्या आहेत, तर आपल्याला काढता आलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने आपल्याला विश्वात्मकता, आपल्यातले मैत्रीभाव आपल्या सहज वाढेल. ते वाढण्यासाठीच खऱ्या अर्थाने आपल्याला जीवन आहे. आपण मनुष्य असून तरी मन माणसाचा आपण द्वेष करतो, राग करतो, ईर्ष्या करतो. का तो आपल्याला समजलाच नाही. समजलं तर आपण केलं नसतं. हे होऊ नये खऱ्या अर्थाने ते विश्वात्मकता आपल्यात असली पाहिजे. आम्ही सगळे एक आहोत, तुम एक आहे, देव सर्वांचा एक आहे. हा विचाराने चालला हा मूळ सूत्र आहे. गुरुदेव दत्त.